चला तर गुड मॉर्निंग. बघा विद्यार्थी मित्रांनो, संभाव्य पालकमंत्र्यांची यादी ही जाहीर झाली आहे 2025ची, जी मी तुम्हाला आता सविस्तर वाचून दाखवणार आहे. तर कोण आता पालकमंत्री राहणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर बघा, अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माणिकराव कोकाटे, तर यांना पालकमंत्रीपद हे देण्याचे ठरवलेले आहे, तर त्यांचं यादीत नाव आहे. बुलढाणा जिल्ह्याचे आकाश फुंडकर आणि चंद्रपूर जिल्ह्याचे नरहरी झिखड, तसेच धुळे जिल्ह्याचे जयकुमार रावल असे हे पालकमंत्री आहे या जिल्ह्याचे. तर बघू नेक्स्ट आहे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहे भरत गोगावले. बघा, संभाव्य पालकमंत्र्यांची यादी आहे ही, याच्यात चेंज पण होऊ शकते. जेव्हा जी कन्फर्म यादी आहे येणार ती जेव्हा टाकणार तेव्हा तुम्हाला कन्फर्म माहिती होऊन जाईल. तर भरत गोगावले रायगड जिल्ह्याचे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नितेश राणे, तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंत, उदय सामंत रत्नागिरी जिल्ह्याचे. जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्याचे आहे पालकमंत्री. नेक्स्ट आहे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे पंकज भोयर, हे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे पंकज भोयर. बघा, हे पंकज भोयर वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. वाशिम जिल्ह्याचे माधुरी मिसाळ, माधुरी मिसाळ. वाशिम जिल्ह्याचे इंद्रनील नाईक, इंद्रनील नाईक हे वाशिम जिल्ह्याचे आहे. तसेच लातूर जिल्ह्याचे बाळासाहेब पाटील आहे, हे लातूर जिल्ह्याचे आहे. नेक्स्ट आहे, तर ह्या पालकमंत्र्यांची यादीची घोषणा झाली आहे. तर आपले कोणते राहिले, हे झाले आहे वर्धा, वाशिम, वाशिम दोघांचे नाव दिलेले आहे. वाशिम जिल्ह्यातून माधुरी मिसाळ आणि इंद्रनील नाईक. लातूर तसेच रायगडचे पण झाले आहे भरत गोगावले, सिंधुदुर्ग नितेश राणे, रत्नागिरी उदय सामंत, सोलापूरचे जयकुमार गोरे, तसेच अकोल्याचे माणिकराव कोकाटे, बुलढाण्याचे आकाश फुंडकर, चंद्रपूर जिल्ह्याचे नरहरी झिकड, धुळेचे आहे जयकुमार रावल. नेक्स्ट आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन दिलेले आहे पालकमंत्री, तर संजय शिरसाट आणि अतुल सावे असे हे दोन संभाव्य पालकमंत्री तिथे असणार आहे. जळगाव जिल्ह्याचे आहे गुलाबराव पाटील, तर जळगाव जिल्ह्यात गुलाबराव पाटील आणि यवतमाळ जिल्ह्याचे संजय राठोड.
बीड जिल्ह्याचे आहे. बघा, बीड जिल्हा कोणाकडे आहे? बीड आणि पुणे दोन जिल्हे दिले अजित पवार यांच्याकडे. बीड जिल्हा आणि पुणे जिल्हा अजित पवार यांच्याकडे. नागपूर जिल्हा दिला आहे चंद्रशेखर बावनकुळे यांना. नागपूर जिल्हा चंद्रशेखर बावनकुळे यांना. आणि धाराशिव जिल्हा हे धनंजय मुंडे यांना. धाराशिव जिल्हा दिला आहे धनंजय मुंडे यांच्याकडे. आणि गडचिरोली आणि ठाणे हे दोन जिल्हे दिले आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे. गडचिरोली आणि ठाणे दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री एकनाथ शिंदे राहणार आणि अजित पवारसुद्धा दोन जिल्ह्याचे पालकमंत्री राहणार, बीड आणि पुणे. नेक्स्ट आहे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. बघा, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहे शंभूराजे देसाई, हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री असणार. सातारा जिल्ह्याचे शिवेंद्रराजे भोसले. बघा, सातारा जिल्हा शिवेंद्रराजे भोसले राहणार. हसन मुश्रीफ कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असणार, हसन मुश्रीफ कोल्हापूर जिल्हा. अहमदनगर जिल्हा असणार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे. बघा, अहमदनगर जिल्हा हा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे. नेक्स्ट आहे. बघा, सध्या एवढ्याच लोकांची यादी समोर आलेली आहे. नेक्स्ट जेव्हा 36 जिल्ह्यांची यादी येईल तेव्हा ती पूर्ण टाकली जाणार. नक्की व्हिडिओ तो पण बघा. चला तर भेटूया असंच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नेक्स्ट व्हिडिओ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण एज्युकेशनल माहिती तुम्हाला मिळत राहणार.